अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. स्वामींचे असेच संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ फक्त ऐकण्यासाठी नाही, हा व्हिडिओ अनुभवण्यासाठी आहे. आज जर तुमच्या आयुष्यात दुःख आहे, भीती आहे, गोंधळ आहे किंवा देवाने आपल्याला विसरलंय असं वाटत असेल, तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण आज स्वामी समर्थ थेट तुमच्याशी बोलणार आहेत. एकदा एका भक्ताने स्वामींना विचारलं, स्वामी, मी खूप प्रयत्न करतो पण यश का मिळत नाही? स्वामी शांतपणे हसले आणि म्हणाले, तू प्रयत्न करतोस पण विश्वास अर्धवट ठेवतोस. मित्रांनो, आपण देवाकडे हात पसरतो मन पण मनात शंका ठेवतो. स्वामी समर्थ महाराज सांगतात, शंका आणि श्रद्धा एकत्र नांदू शकत नाहीत. आज बघा, आपण सगळे धावतोय पैशासाठी, नावासाठी, लोक काय म्हणतील यासाठी. पण स्वामी म्हणतात, जे तुझ्यासाठी आहे ते तुला शोधत येईल, तू फक्त योग्य राहा. हे शब्द ऐकायला सोपे आहेत पण पळायला कठीण, कारण संकट आलं की आपला विश्वास डगमगतो. स्वामी म्हणतात, संकट हे शिक्षा नाही, ते परीक्षा आहे. देव कोणालाही त्रास देत नाही, तो फक्त आपल्याला घडवतो. जसं सोनं अग्नीत तापवलं जातं, तसं माणूस संकटात शुद्ध होतो. कधी कधी आपल्याला वाटतं, मी चांगला आहे, मग माझ्याच आयुष्यात एवढं दुःख का? स्वामी म्हणतात, कारण देव मजबूत माणसालाच मोठी जबाबदारी देतो. जर आज तुमच्यावर ओझं आहे, तर समजा देवाला तुमच्या तुमच्यावर विश्वास आहे. काळजी करू नकोस, मी आहे. हे शब्द फक्त ऐकण्यासाठी नाहीत, हे शब्द धरून ठेवण्यासाठी आहेत. तुम्ही एकटे नाही आहात. जेव्हा कोणी तुमचं ऐकत नाही, तेव्हा स्वामी ऐकत असतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, देव उशीर करतो पण कधीही अन्याय करत नाही. देवाचं घड्याळ वेगळं असतं. आपल्याला आज पाहिजे, पण देवाला माहीत आहे योग्य वेळ कोणती आहे. स्वामी म्हणतात, तू फक्त प्रामाणिक राहा, उद्याची जबाबदारी माझी. किती सुंदर वाक्य आहे ना? आपण उद्याच्या चिंतेत आजचा आनंद गमावतो.
पण स्वामी म्हणतात, आज नीट जगलात तर उद्या आपोआप सुंदर होईल. जर कोणीच तुमचं वाईट केलं असेल तर सूड घेऊ नका. न्याय माझ्यावर सोड. तू शांत राहा, कारण देवाचा न्याय माणसाच्या न्यायापेक्षा खूप खोल आणि अचूक असतो. आज एक छोटा संकल्प करा. मी तक्रार करीन आणि कृतज्ञता जास्त ठेवेन. कारण ज्या गोष्टीसाठी आपण आभारी असतो त्या गोष्टी वाढतात. स्वामी म्हणतात, घाबरू नकोस, हे दिवसही निघून जातील. दुःख कायमचं नसतं आणि सुखावर गर्व करू नये. जी व्यक्ती दोन्हीत समतोल ठेवते तीच खरी भक्त. जीवनाच्या प्रवासात कधीकधी तुम्हाला असं वाटतं की सगळीकडे अंधार आहे, मार्ग दिसत नाही, आपल्या प्रयत्नांना फळ मिळत नाही. मनात सतत प्रश्न निर्माण होतात की देव खरंच माझ्यासोबत आहे का? पण लक्षात ठेवा, ज्या क्षणी तुम्ही अशा शंकेत अडकता त्याच क्षणी मी तुमच्याजवळ उभा असतो. कारण माणूस जेव्हा पूर्णपणे थकतो तेव्हाच तो देवावर खऱ्या अर्थाने विसांबवतो. दुःख, संकट, अपमान आणि अपयश हे तुमच्या शिक्षेसाठी नसून तुमच्या घडणीसाठी असतात. जे सोनं अग्नीत तापवलं जातं तेव्हा ते अधिक शुद्ध होतं, तसंच तुमचं मन आणि आत्मा संकटातून मजबूत बनतो. तुम्ही सतत काळजी करता की उद्या काय होईल, लोक काय म्हणतील, माझं आयुष्य कधी बदलेल. पण मी तुम्हाला सांगतो, आज प्रामाणिक राहा, आज नीट कर्म करा, उद्याची जबाबदारी माझ्यावर सोडा. कारण योग्य वेळ मीच ठरवतो आणि तो वेळ येतो तेव्हा सगळ्या गोष्टी आपोआप जुळून येतात. अनेकदा तुमच्यावर विश्वास ठेवणारे लोक कमी असतात, पण तेव्हा विसरू नका की माझा विश्वास तुमच्यावर आहे आणि देवाचा विश्वास हा संपूर्ण जगाच्या विश्वासापेक्षा मोठा असतो. कोणी तुमचं वाईट केलं, अपमान केला किंवा फसवलं तर सूड घेऊ नका. शांत राहा. न्याय माझ्यावर सोडा, कारण माझा न्याय उशिरा होतो पण तो कधीच चुकीचा नसतो.
जीवनात सुख आलं तरी गर्व करू नका, कारण दुःख आलं तर कधी खचू नका, कारण दोन्ही हे कायमचे नसतात. समतोल ठेवणं हेच खरं सामर्थ्य आहे. मी तुम्हाला कधीच एकटं सोडलेलं नाही. ज्या रात्री तुम्ही रडता त्या रात्री मी जागा असतो. ज्या क्षणी तुम्ही म्हणता आता माझ्याने नाही होत, त्या क्षणी मी म्हणतो आता ते सर्व माझ्यावर सोड. म्हणून घाबरू नका, तक्रार कमी करा आणि कृतज्ञता वाढवा, कारण ज्या गोष्टी तुम्ही आभारी असता त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात अधिक प्रामाणिक अधिक प्रमाणात येतात. श्रद्धेचा दिवा सतत पेटवत ठेवा, कारण अंधार कितीही मोठा असला तरी एक दिवा पुरेसा असतो. आणि लक्षात ठेवा, मी आहे, मी होतो आणि मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन.